Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झालाय. प्रशासकीय अब्रू चव्हाट्यावर आणणाऱ्यांवर दोष सिद्ध होऊन सुद्धा कारवाई चालढकल का होतीये? केंद्रीय आयुषमंत्री प्रतापराव जाधव या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप का करत नाही, असा सवाल जिल्ह्यातील जनता विचारत आहे. त्यांनी या भ्रष्टाचाराप्रकरणी लक्ष वेधावं अशी मागणी जोर धरतीये. जिल्हा सामान्य रुग्णालयात करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झाला. कनिष्ठ वरिष्ठ अधिकाऱ्यांनी "आपण सारे भाऊ, पोट फुटेपर्यंत खाऊ" असा कित्ता गिरवला. राजकीय वरदहस्त लाभलेल्या तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि डॉक्टर नितीन तडस यांच्यासह बहुचर्चित निलंबित भांडारपाल प्रकाश बोते यांच्या कार्यकाळात करोडो रुपये साहित्य आणि उपकरणे खरेदी कागदोपत्रीच दाखवली आहे. या प्रकरणी झालेल्या प्रत्येक तक्रारींवर आलेल्या विविध चौकशी समितीनं दिलेल्या अहवालात दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचं पत्र उपसंचालक कार्यालय अकोला यांना प्राप्त झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. काही अधिकारी आणि कर्मचारी नियमबाह्य कित्येक वर्षांपासून कार्यरत आहेत. त्या माननीय श्रीमान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची शिक्षण पात्रताची पडताळणी करून त्यांच्या विरोधात आलेल्या तक्रारींवर कारवाई होणं गरजेचं असून अति महत्त्वाचं, भांडार विभागातील त्या खाजगी कर्मचाऱ्याची मदतनीस म्हणून केलेली नियुक्ती ही नियमबाह्य असल्याची तक्रारीची आरोग्य प्रशासनानं त्वरित दखल घ्यावी, अन्यथा तक्रारकर्ते लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहेत. दरम्यान, दैनिक जनसंचलन, सिटी न्यूज आणि हॅलो बुलढाणा या भ्रष्टाचाराप्रकरणी लढाई लढत बुलढाणा जिल्ह्याचे चौथ्यांदा निवडून आलेले लोकप्रिय लोकप्रतिनिधी आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या जिल्ह्यातील सामान्य रुग्णालयाचा भ्रष्टाचार गंभीर प्रकरणात संबंधितांना पूर्ण पुरावे देऊन सुद्धा कारवाईस का टाळाटाळ, उडवाउडवीच्या उत्तरांना केंद्रीय आरोग्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांनी आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना जाब विचारून तक्रारकर्त्यांना न्याय मिळवून द्यावा. करोडो रुपये भ्रष्टाचारा प्रकरणात लोकायुक्तांकडे दोषींवर कारवाईसाठी आलेल्या पत्राचा खुलासा उपसंचालक अकोला डॉक्टर भंडारी यांनी त्वरित करावा अशी मागणी जिल्हाभरातून जोर धरती आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात करोडो रुपयांचा भ्रष्टाचाराप्रकरणी तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि जिल्हा शल्यचिकित्सक नितीन तडससह बहुचर्चित निलंबित भांडारपाल प्रकाश बोते यांनी भ्रष्टाचारातून जमा केलेली संपत्ती अपसंपदाची चौकशी करून तीही शासन तिजोरीत जमा करण्यात यावी. City news Buldhana.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.